मोहगावात राहणाऱ्या संजय पांडे याची निर्गुण हत्या झाल्याची घटना काल उघडकीस आली तीन दिवसांनी त्याच्या घरातून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला डोक्यावरती निर्घुणपणे हातोडीचे घाव घालून आणि त्याचे डोळे फोडून त्याची हत्या केली हत्येनंतर मृतदेह चादरीत गुंडाळून घरातच ठेवण्यात आला होता ही हत्या दोन एप्रिलला झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे रिया सरकन्या सिंग व तिचा प्रियकर विशाल शिंदे यांनीही हत्या केल्याचे उघड झाल्यानंतर उलवे पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय पांडेच्या कॅबमधून ओळख झाली होती मात्र घटनेच्या दिवशी पांडेच्या घरी रिया असताना तिथे विशाल आला होता कॅब चालक पांडे ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप रियाने केल्यानंतर दोघांनी मिळून पांडेची निर्गुण हत्या केली हत्येनंतर त्याचीच कार व मोबाईल घेऊन दोघेही पुण्याला आले मात्र तिथे त्यांच्याकडून अपघात झाल्याने संबंधित वाहन चालक त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन जाताना त्याला चकवा देऊन ते नाशिकला पुढे त्यांनी असेही सांगितले की सदर प्रकार उघडकीस आला त्यानंतर उलवे पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे याचा दोन तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही या संदर्भात आपण कंप्लेंट घेण्याचं चा काम चालू असतानाच चा। संगमनेर पोलीस ठाणे जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघ जण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी दोन तारखेला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याचा डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी अं सिनियर पीआय रे आणि त्यांचा स्टाफ या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि आत मादून उग्र वास येत होता मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकंपोज बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली मग एकदा त्याच तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने हे करत आहे आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग ही प्रथम दर्शनी सांगते की ती हरियाणाची आहे आई वडिलांचं नाव तिने ना अजून रिव्हील केलेलं नाही आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे तो एल डी कंपनीमध्ये कामा कामास आहे आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोकेशन मध्ये रिव्हिल होती कोणामध्ये हे, हे, हे आ, मित्र आणि मैत्रिणीचे संबंध होते हा सध्या ही जी आ, रिया सरकन्या सिंग आहे ही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ ह्या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता या कारणास तो या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे